हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी हा सण उसरघर या गावामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि तिथेच आपल्याला चार्ल्स दादाने आमंत्रित केलेलं आहे. तर आपण आता चार्ल्स दादांकडे निघणार आहोत. खरं तर उशीर झाला आहे मला जायला, पण तिकडे सगळेजण उशिराच येतात आणि संध्याकाळची त्यांची पूजा वगैरे असते. जसं आपण 1.5 दिवसाचा गणपती उत्सव साजरा करतो, तसंच ते तिकडे नागपंचमीचा उत्सव साजरा करतात. मी तर पहिल्यांदाच बघत आहे असा उत्सव आणि तो पण जोरदार होतो. तर चला, आपण तिकडे गेल्यावरतीच भेटूया. हाय, कसे आहात? हाय टुटू, टुटू शेण, हाय. ए हाय कर, इकडे बघ, माझ्याकडे बघ ना. बाहेरचे आमचे पोरं. मम्मी दिसतो का?
Happy birthday.
अरे.
पनवेल निकलना है.
Happy birthday. कुठला बर्थडे यो? कुठला विश?
भाऊजा, रोशन भाऊजा. पार्टी का द्यायला बोला.
आता लगेच बाहेर.
व्हेजवाली नको आता.
मम्मी, मम्मी.
मम्मी गुजरातला गेले.
ओ मॅक दादा, कसे आहात?
बरं बाबा, बाबा, आता जस्ट तुम्हाला मेसेज केला.
मी पण लगेच तुम्हाला मेसेज रिप्लाय दिला आणि निघाले इकडे.
काम आहे, मोठं काम आहे, तो मी कॅमेरा नाही बोलतो. म्हणजे काम आपले गाण्या रिलेटेड आहे. मी सांगेन तुम्हाला, ते लोकांना लगेच समजून जाईल.
हो हो, चला. हाय, कशा आहात? मस्त, एकदम मजेत.
मी जेव्हा ऍडमिट झाल्यानंतर मला समजलं का ताई सुद्धा म्हणजे मी
बा, बरेच ना?
जिवंत नागवाला पण गेला आता तो बी आता. हा, तिथे झालं, तिकडं ना.
नाही ना? चला आता आपण एकदा नागेश्वर महाराज की.
बाबा काय सांगता आता? आता तिकडे येणं जाणं तुम्ही ठेवा आता. आता तुम्ही आणला का ना?
पैसे आणले ना? हा, जुगाड केला, चला.
आता आपण जेवण वगैरे घेऊ.
तर आपण चार जणांकडे आलोय. मी माझ्या आयुष्यामधलं पहिल्यांदा बघते नागपंचमीचा सण आणि गेल्या वर्षी मी सनीदाच्या स्टेटसवरती बघितला होता. माझी इच्छा होती पाया पडायला जायची, पण यावर्षी दादाने आमंत्रण केलं आणि माझी इच्छा पूर्ण पण झाली ती. पण दादा, किती वर्ष झाली?
आमचा आजीचं लग्न म्हणजे आजोबाचं लग्न झालं आहे ना, तेव्हापासून म्हणजे असं नागोबा आणताय. फक्त वस्तीला म्हणजे 1.5 दिवसाचा कधी झाला, जेव्हा दादा मोठा भाऊ आहे त्याचा म्हणजे त्याला बरं नव्हतं ना, तेव्हा नवस केला होता. मग तेव्हापासून 1.5 दिवसाचा, नंतर नाग आजीच्या लग्नापासून आहे.
म्हणजे तरी पण
बरीच वर्ष झाली असतील. आता बापासांची जेवढी वय आहे प्रत्येकाची 60.
60 वर्ष तरी पकडून चला आपण.
हा, असं म्हणजे त्यांची जेवढी वय आहे तर जास्त जास्त असते, 60-70 असते.
प्लस असतील तुम्ही कधीपासून येता?
हो, जास्त झाली, जास्त झाली.
आपल्या दुसरीकडे तुम्ही बघितलंय का अजून असं सण नागपंचमी?
नाही. आम्हाला उलट शेवडीवाली लोक विचारतात का असं कसं म्हणजे घरी
हा?
हा, आपण सांगितलं ना का आपण पूजेला चाललोय तर बरीच जण कन्फ्युज पण झाली.
हा.
माझ्या बाबतीत पण झाला, मला तिकडे ना मग मी सांगितलं बरं गणपती सारखा त्यांचा सण असतो आणि मग आम्ही येतो. पण मस्त वाटतं असं काहीतरी नवीन जरा मला जाम आवडलं तुमची संकल्पना आणि एवढ्या वर्षांपासून परंपरा तुम्ही टिकून ठेवले ही सगळ्यात मोठी गोष्ट.
नाही.
नाहीतर एवढ्याला बंद पण झाली असेल, कारण कोणीच नाही आणत, मग आपण कसं आणायचं?
नाही नाही, सगळ्यांचं.
आणि
आणि आमचं कसं असतं की म्हणजे असं एकाच नाही, आता समज आता मी आहे, माझ्या नवसातले कोणीच नाही, तर सगळेजण आम्ही असं मिळून करतो. म्हणजे जसं मिळून म्हणजे कोणाला आवड आहे, कोणी बोला आपण अशी ड्रेसिंग करायची बाबा, हे ठेवायचं, ते ठेवायचं, असं हे त्यांच्या ड्रेसिंग आता यांना सगळ्यांना घ्यायला लागतील एक साथ ब्लॉगमध्ये.
ड्रेसिंग दाखवून द्या सगळ्यांची. हा, ब्लॉग मध्ये घ्यायचं सगळ्यांना. एक डान्स पण आपला होऊन जाऊ दे. मग तिकडे फिरवा जरा एकदा.
ते
ताई, कधी नाचायचं?
काय?
कधी नाचणार कधी?
हा, नाचता ना नंतर, आता लगेच नाही नाचता येणार ना, जेवल्यानंतर.
जेवल्यावरती मग
आता केस
बसा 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 इथं. ए, तुम्ही इकडे बघ. इकडे बघ. जरा जरा दिसणार नाही. हा,
हा, बघा.
एक फोटो घ्यावा आमचा. सगळी बोला, हाय बोला, हाय.
हाय बोल, हाय बोल.
अरे बाबा, बघा हा काय होतं ब्लॉग माहिती का नाव चॅनलचं? सांग माहिती. Anuradha Patil बघशील ना मग तुम्ही? हा, ते फोटो घ्या आमचा.
बघते का तू ब्लॉग?
फोटो घ्या आमचा एक. नाही.
हाय. अरे ताई, बरीच ना? मस्त.
आपला सॉन्ग एक नंबर झालेला आहे.
माझी बहीण बनली तू.
हाय. माझी बनली बहीण सॉंगमध्ये.
खूप मजा आली.
तुलाच बघता मी.
तुला काम होतं ना सगळं.
मम्मीचा अनुभव काय होता सांगा जरा.
बाबा, मम्मी अशी रडली सॉन्ग बघताना की बाबा बाबा बोलत नको. कारण मी स्वतः शूटिंगच्या वेळी मी स्वतः दोन वेळा रडलो.
तर रियालिटी आहे सगळ्या सॉन्ग
कारण पूर्ण रियालिटी आमच्या घरातली स्टोरी आहे ती, त्याच्यामुळे आम्हाला खूप मनाला लागला.
माहिती आहे सगळ्यांना आणि अशी बाकी त्यांच्या पण घरातली असेल स्टोरी, तर प्रत्येकाने जाऊन बघा नक्की.
आणि शेअर करा.
ही मोहिताईची मुलगी आहे आणि आम्ही जाणार होतो बघायला, पण आम्हाला काही जायला भेटलं नाही आणि ती आम्हाला भेटायला आलेली आहे. कुठे होते सांगा पहिला.
सॉरी अगं, रेकॉर्डिंगला गेलेलो. भोलेचा गाणं आपला रिलीज होणार आहे 2 दिवसामध्ये. आणि लवकरच आता गणपतीचा पण सॉन्ग येणार आहे.
म्हणून तुम्ही लेट सगळे येऊन निघाले.
आपल्या अनुराधा हर्षेला. आलेले सर्वजण.
मग ते बघा.
नाही नाही, सिरियसली मला माहित आता.
निघून थांबले.
बाबू कुठे बाबू?
बाबू घरी. तर जस्ट आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि इकडे युवांशला मी नेलं नव्हतं. मग आता तो युवांश, बाबू हाय गाईज कर त्यांना. हाय पँकिश दे त्यांना. अच्छा, जय सद्गुरू करा. जय सद्गुरू कर ना, नको ना लाजू. जय सद्गुरू असं बाबू दोन्ही हातात करायचं असतो जय सद्गुरू. हो, करा करा. इथे बाप्पा करून दाखव. बाप्पा जय जय रघुवीर समर्थ. आले वा वा वा. बाबू, आता आम्ही कुठे गेलो होतो? भूम गेलो होतो. बा ब ब ब ब. तर आता इकडे युवांशला आलेला आहे कंटाळा आणि त्याला झोप पण आलेली आहे. झोप आली बेटा? तर आता आम्ही गाई गाई करणार आहोत. हो बघा, गाई गाई करणार आहोत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा उत्सव कमेंटमध्ये मला नक्की करून सांगा कसा वाटला तुम्हाला आणि आमच्या युवांची ॲक्टिंग कशी वाटली ते पण नक्की सांगा. Bye guys, bye bye, tata. पप्पी दे म्हणा. आलो वा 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 वा. म्वा. चला बाय, गुड नाईट करा सगळ्यांना. गुड नाईट, शुभरात्री. आ.